जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. तर आज एकोणतीस जानेवारी आहे आणि सकाळचे आठ वाजणार आहेत. आपण ओलाला आणि उबरला लॉग इन केलेलं आहे. तर आज बघूया दिवसभरात किती अर्निंग होते आणि त्याचा आपण ब्लॉग अपलोड करणार आहोत संध्याकाळी सहा वाजता. तर मित्रांनो, काल आपण हाफ डे बिझनेस केला होता. हाफ डे म्हणजे किती वाजेपर्यंत केला होता बहुतेक मला असं वाटतंय आपण केला होता एक वाजेपर्यंत. आणि तर चार तास आपण काम केलं होतं काल फक्त. तर चार तासात आपण साडेसातशे ते पावणे आठशे रुपये अर्निंग केलं होतं. त्याचा ब्लॉग आपण अपलोड करणारच आहोत. तर आज म्हणजे व्यवस्थित बिझनेस करायचा आहे आणि चांगल्यात चांगला बिझनेस करायचा आहे. तर बघूया बघूया कधी ट्रिप येते आपल्याला ते. हो झालं ठीक. तर साठ रुपयाची ट्रिप आपण एंड करूया आणि ही ट्रिप आपण भक्तिशक्तीला सोडलेली. तर फ्रेंड्स, आपली उबेरची सुरुवात तर झालेली आहे. साठ रुपयांनी चांगली ट्रिप होती आणि रेग्युलर कस्टमर असतंय, ऑलमोस्ट आपल्याकडेच असते ही ट्रिप. तर आता चला भक्ती शक्तीला आहोत. आता लवकर ट्रिप पडली पाहिजे पटपट, कारण वीस ट्रिप मारायच्यात आणि आजपासून उबेरने आपल्याला इन्सेंटिव्ह कमी केलेला आहे, पन्नास रुपयांनी कमी केलेला आहे. तर उबेर बहुतेक माझा इन्सेंटिव्ह आता हळूहळू बंदच करायच्या मार्गावर आहे. तर बघूया काय होतंय पुढे भविष्यात काय होतंय ते. चला तर दहा वाजलेले आहेत आणि ट्रिप बघा, पाच ट्रिप मारून दोनशे तीस रुपये केलेले आहेत. तरी आता आपण लहान ट्रिप उचलणार आहोत आणि आज वीस ट्रिप आपल्याला उबेरला मारायचे आहेत आणि वरती आपल्याला बिझनेस ओलाला पण करायचा आहे. तर आता बघूया, आपण आहोत धन्वंतरी हॉस्पिटल प्राधिकरण येथे. इथून ट्रिप कुठली पडते थोडा वेळ वाट बघूया, कारण एम टी जाणं हा काय पर्याय नाही आहे. प्रत्येक वेळी आपलं एम टी जायचं not a good option. तर सव्वा एक वाजलेला आहे मित्रांनो आणि आपण आता घरी चाललेलो आहे. तर बारा ट्रिप मारल्यात, पाचशे अडुसष्ट उबेरला केलेले आहेत आणि दीडशे रुपये प्रायव्हेट बुकिंगचे झालेले आहेत. तर अशा रीतीने आपले किती झाले बघा, साडे पाचशे साठ, सहाशे साठ, म्हणजे सातशे रुपयेपर्यंत आपलं अर्निंग चांगलं झालेलं आहे. आणि सव्वा एक वाजलेला आहे. आता आपण पटकन घरी. तर आता मी घरी चाललेलो आहे, जेवण वगैरे करायचं. आता आजकाल मी लोड घेत नाही मित्रांनो, जेव्हापासून माझी बायको जॉबला जाते ना तेव्हापासून एवढा काही लोड घेत नाही. तरी पण आपण चार सव्वा चारला लॉग इन करू आणि रात्री आठ साडेआठ वाजेपर्यंत काम करू. राहिलेल्या आठ ट्रिप मारायच्यात आणि वरतून ओलाला थोडंफार ट्रिप मारूया, नाहीतर ओलावाला पण नाराज होईल आपल्यावर. चला तर मग भेटूया आपण. तर जसं की तुम्हाला कळत कळालं असेल की आपण आता कुठे आहे. आपण आता आहोत डी वाय पाटील कॉलेज रावेत येथे. तर आल्यापासून आपण दोन ट्रिप मारलेले आहेत.
आता साडेपाच वाजलेले आहेत, आपण आलो होतो पाच वाजता, तर बराच उशीर झाला यायला आपल्याला, पण ठीक आहे. आपल्याला आता किती ट्रिप मारायच्यात? सहा ट्रिप मारायच्यात. आणि आपल्याकडे किती वेळ आहे? आपण आठ आठ वाजेपर्यंत घरी जाणार आहे. तरी सहा सात आठ अडीच तास आहेत. अडीच तासात आपल्याला सहा ट्रिप मारायच्यात आणि एवढंच बिझनेस करणार आहे आपण. आज जरा प्रॉब्लेम आहे, तर बघूया आता इथून पुढं. ट्रिप वाचतात ते पण मोठमोठ्या वाचतात ते, त्या आपल्याला काही त्याचा फायदा नाही आहे मोठ्या ट्रिपचा. लहान लहान ट्रिपा मारायच्या साठ सत्तर ऐंशी रुपये तिथपर्यंत. घे लावडे. तर संध्याकाळी आपला काही बिझनेस झालेला नाहीये, म्हणजे व्यवस्थित तर झालेला नाहीये, कारण आपण आल्यापासून जवळजवळ दोन तास व्हायला लागले, आपण फक्त चार ट्रिप मारलेले आहेत. तर आता बघूया अजून चार ट्रिप मारायचे आहेत तशा, म्हणजे सोळा ट्रिप मारल्यात आणि साडेसातशे रुपये फक्त उबरला झालेले आहेत आणि बाकीचे दीडशे रुपये असे आपण ऑफलाईन बुकिंगचे केलेले आहेत. तर बघूया चार ट्रिप मारायचेच आहेत आपल्याला पुढचा चौक. तर मित्रांनो, तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि तुमचे जे कमेंट्स असतील तेही मला तुम्ही तिथं विचारू शकता. बरेच जण म्हणतात की मोबाईल नंबर दे, मोबाईल नंबर दे, पण काय मोबाईल नंबर दिला होता मागच्या वेळेस, मला कधीही फोन करत होते लोक आणि कुठूनही, तर मला जे माहीत नाही मी तरी त्यांना ते मला विचारतात, म्हणजे टाइम फिक्स नाही, कधी पण फोन करतात कधीही. तर त्यापेक्षा तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो करा आणि तुमचे जे क्वेश्चन असतील तुम्ही मला तिथे विचारू शकता. त्यासाठी इंस्टाग्राम आपल्या यूट्यूब चॅनलवरच इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊन, नाहीतर आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन पी एम ऑटो व्लॉग्स आपण तुम्ही असं सर्च करू शकता. पी एम म्हणजे Pankaj More auto vlogs search करा आणि मला फॉलो करा आणि तिथे काय क्वेश्चन असतील तुम्ही तिथे विचारू शकता, मी तुम्हाला रिप्लाय जरूर देईल. तर मगाशीच मला एका मित्राने मला ते पाठवलं होतं की व्हॉट्सअपवर की बाईक taxi ला परवानगी भेटलेली आहे मुंबईमध्ये, तर आपल्या पुण्यात पण कधीही भेटू शकते आणि कधीही कोणत्याही घडीला कोणत्याही क्षणाला कोणत्याही दिवशी bike taxi आपल्या पूर्ण पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई अशा मोठमोठ्या सिटीजमध्ये चालू होणार आहे. तर बघूया त्यावेळेस कसं बिझनेस होतो आणि कसं काय होतंय ते.
तर मगाशी आपण एक किती ट्रिप मारून गेलो, हा अठरा ट्रिप मारून घरी गेलो होतो, कारण माझी लहान मुलगी आजारी आहे. तर ती आजारी असल्यामुळे मला काही कामात मनच लागत नाहीये. तिच्यापाशी गेलो होतो तर तिला दवाखान्यात वगैरे घेऊन आलो, घेऊन गेलो आणि आता परत त्याची मम्मी आल्यावर मग तिला सोडून मी आलोय. तर आता दोन ट्रिप मारायच्या होत्या आपल्याला. दोन ट्रिप मारल्या की आपल्याला अडीचशे रुपये इन्सेंटिव्ह भेटणार आहे. तर अडीचशे कमीत कमी आपला साडेतीनशेचा नुकसान झालं असतं की आपण जर आलो नसतो तर, कारण साडेतीनशेचं नुकसान झालंच असतं आणि ते कमिशन जे आहे उबेरचं ते आपल्या पदरच्या पैशाने आपल्याला भरावं लागलं असतं. तर त्याच्यामुळं आपण आलेलो आहोत. तर ती दोन ट्रिपा पटपट जी पडल ती उचलायची आणि निघायचं घरी परत. तर बघूया आता कुठली ट्रिप पडतीये आणि कधी पडतीये. तर विसावी ट्रिप आपण कंप्लीट करूया. रावेत ब्रिजवर ही सोडलेली आहे ट्रिप. आपण चौऱ्याहत्तर रुपये घेऊ कस्टमरकडून आणि आपला बिझनेस बघा आता किती झालाय ते. विसावी ट्रिप झालेली. तर मित्रांनो तुम्ही पहिला टाइम बघा, पावणे दहा वाजलेले आहेत आणि आपण आपला बिझनेस बघा बाराशे पंचावन्न रुपये केलेले आहेत. आपण कमाईमध्ये जाऊया आणि इन्सेंटिव्ह एकशे पाच रुपये राहिला आहे, कारण आपण दोन दिवस इन्सेंटिव्ह घेतला नव्हता उबेरला आणि त्याचंच ते कमिशन आहे. तर लगेच पैसे काढून घेऊया, काही त्याला ठेवायचे नाही उबरला आपल्याला. तर आज किती तास काम केलं तेही बघा, पावणे आठ तास, म्हणजे आठ तासच पकडा तुम्ही. आणि दीडशे रुपये आपण केलेले आहेत प्रायव्हेट म्हणजे ऑफलाईन बुकिंग, हे दीडशे ऑफलाईनचे आहेत आणि बाराशे पंचावन्न उबरचे आहेत. तीनशे तीसचा सी एन जी एक हजार पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये राहतात. तर आता आपण चाललोय घरी, कारण पावणे दहा वाजले मित्रांनो, खूप वेळ झाला आज आपण भाडे मारत मारत. तर आज आठ तास आपण काम केलेलं आहे फक्त आणि हजार रुपये आपला प्रॉफिट निघालेला आहे आजचा. आणि लोड न घेता काही काम केलेलं आहे, छोटे छोटे सगळ्या ट्रिप्स मारलेल्या. तर मित्रांनो व्यवस्थित बिझनेस केला ना, म्हणजे व्यवस्थित म्हणजे फक्त ओलावरच अवलंबून राहू नका, रॅपिडवर अवलंबून राहू नका, तुम्ही uber पण मारा तर तुमचा बिझनेस होईल. कारण उबरमध्ये ट्रिप जास्त आहे, तुम्ही काही जरी म्हणले तरी सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. आणि तुम्ही जर उबरमध्ये लहान ट्रिपा मारल्या तर uber पण परवडतं, इन्सेंटिव्ह असेल तरची गोष्ट आहे, इन्सेंटिव्ह नसेल तर मग काय नाही, नुसतीच हमाली करायची उबरची.
तर चला, इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला. तर आजचा आपला बहुतेक सहावा दिवस होता तीस हजार मंथली चॅलेंजचा. तर आपण रेकॉर्ड करून उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं शेअर करतो तुम्हाला किती कमावलेले पैसे मी आपण आतापर्यंत. चला तर मग.